जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा विषय आहे विमा एजंट. विमा एजंट घरी आला अपघात विमा काढण्यासाठी आणि मला बोलायला लागला, अपघातात एक पाय गेला तर एक लाख रुपये, एक हात गेला एक लाख रुपये नुकसान भरपाई म्हणून तुम्हाला मिळेल. तर मी विचारात पडलो आणि त्याला विचारलं, तुम्ही एवढी भारी रक्कम देऊन तुटलेल्या पायाचं किंवा तुटलेल्या हाताचं करता तरी काय? असं विचारल्या विचारल्या विमा एजंट बॅग उचलून डायरेक्ट घरातून निघून गेला. पण मला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालंच नाही. आता तुम्ही तरी सांगा कमेंट बॉक्समध्ये की त्या तुटलेल्या पायाचं किंवा तुटलेल्या हाताचं एवढी भारी रक्कम देऊन विमा एजंट काय करत असतील, काय करत असतील हो? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.